वर्ष हे नास्तिक काँग्रेस, ते बरे, त्याच्यापेक्षा हे नालायक. यांचं सारा हिंदू धर्माचा विध्वंसच केला. मनुस्मृती जाळली आणि काय पाहिजे? मनुस्मृती हिंदूचा धर्मग्रंथ आहे. हा हिंदूनी तरी त्याच्या ढुंगणावर शिक्के मारले नालायक लोकांनी आमच्या. अरे, तुमच्या ढुंगणात खुटी ठोकली, लाजही नाही वाटत. त्या कुराण जाळून एक पान दाखव म्हणा, बापाच्या पोटचा असेल कोणी तर. त्याच्या ढुंगणातून खुटी ठोकतील, तोंडातून काढतील. काय नालायक आहेत सारे. यांना फक्त खुर्च्या पाहिजे, धर्माचा ऐशी तैशी. काल नष्ट झाला तर आज झाला तर चालेल, फक्त यायला खुर्च्या. तुमच्या ढुंगणाला वेल्डिंग करा भोसडीचो. धर्माचा सत्यानाश केला काँग्रेसनं. काय करावं? पण मला तर असं वाटते, हे आपण मरू पण काँग्रेस संपणार नाही. पण मोदी त्याचा मायचा नवरा मिळाला, सत्यानाश साऱ्या भारतात फक्त नवसच करून टाकलं. मला तर वाटते आपल्या जन्मात हे धर्मविध्वंसक काँग्रेस जाण. या काँग्रेसनं हिंदू धर्म नष्ट करण्याकरता हे 56 गुंडे ठेवले आणि त्या गुंड्याचं नाव ठेवलं, नाव नाही सांगत मी, या ग्रंथात लिहिलेलं आहे, ही गत घ्या. त्याचे नाव आहेत साऱ्याचे. या मादरचोदाईला 1-1 लाख रुपये या काँग्रेसनं लाख रुपये महिना देऊन हिंदू धर्म नष्ट करण्याकरता, आणि त्याचं नाव ठेवलं मादरचोदाईचं समाज सुधारक. काय करावं आता? मी एकटाच भांडू भांडू मोर्चे नेऊ नेऊ भयान झालो. आणि हे आमचे महाराज, आम्ही वैकुंठवासी, आम्ही वैकुंठ आलो पोळ्या दाबायासी. धर्माचं काही होऊ दे, माणसाला त्याला खुर्च्या. मी म्हणून भोसडीचो, तुमच्या ढुंगणाला वेल्डिंग करून घ्या, पण आमच्या धर्मावर आक्रमण करू नका. मुसलमानावर करायला काय झालं यायला? बायबलचं खंडन करायला यायचा मायबाप मिळता का? करून पहा म्हणा. कोणता बापाच्या पोटचा असेल त्यानं कुराणाचं खंडन करून दाखवा. अरे भोसडीचे हे तर मुसलमानाच्या ढुंगणात जातील, त्या ख्रिश्चनाच्या ढुंगणात जातील आणि हिंदू धर्माचा सत्यानाश करतील. काय?